भाग एकमध्ये आपण पाहिलं की चटण्या कशा करायच्या आणि त्याचबरोबर मी तुम्हाला रगडा पॅटीस आणि शेवपुरी करून दाखवली. आता भाग दोनमध्ये मी तुम्हाला सुकी भेळ, ओली भेळ, शिवाय दही पुरी, रगडा पुरी, मेयोनीजची शेवपुरी हे करून दाखवणार आहे. आता मी तुम्हाला दही पुरी कशी करायची ती दाखवणार आहे. यासाठी मी पाणीपुरीच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि दहीपुरीसाठी ह्याच पुऱ्या घ्यायच्या असतात. ह्यामध्ये फक्त बटाटा घालतात, पण तुम्ही याच्यामध्ये रगडासुद्धा जरूर घालून बघा, खूपच छान लागते रगडा घातलेली दहीपुरी. बटाटा घालून झाल्यानंतर याच्यामध्ये रगडा घालायचा आहे थोडा थोडा. रगडा घालून झाला की त्याच्यावर गोड चटणी घालायची आहे आवडीप्रमाणे. दही हे गोड असतं त्यामुळे जास्त गोड चटणी घालायची नाही. मग आपल्याला आवडीप्रमाणे तिखट चटणी घालायची आहे. मी ते ग्रीन कलरची चटणी घातली आहे आणि जे आपण दही पाणी घालून फेटून घेतलेलं आहे, मी हे दही जास्त घट्ट दही घ्यायचं नाही, असं पातळ करायचं आहे. तर हे दही जे आहे ते पूर्ण पुरी भरून आपल्याला पुरीमध्ये घालायचं आहे. तर सर्व पुऱ्यांमध्ये मी हे दही आता घालून घेत आहे. सगळ्या पुऱ्यांमध्ये फुल दही भरायचं आहे आणि वरून सुद्धा थोडंसं पसरून घालायचं आहे. आता त्यावर थोडीशी परत गोड चटणी टाकायची आहे, थोडीशी ग्रीन चटणी घालायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यावर तुम्ही रेड कलरची लसणाची चटणी सुद्धा घालू शकता, ती पण खूप छान लागते. वरून थोडासा कांदा घालायचा आहे. दहीपुरीमध्ये टोमॅटो घालत नाही, त्यामुळे फक्त कांदा घालायचा आणि थोडंसं कोथिंबीर घालून वरून चाट मसाला, काळा मीठ स्प्रिंकल करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जी शेव घालतात ती अगदी थोडीशीच घालायची, जास्त घालायची नाही. आपली ही दहीपुरी तयार झाली आहे. दिसायला जितकी ती अट्रॅक्टिव्ह दिसते तेवढीच ती खायला अगदी चविष्ट लागते. तर एकदा तुम्ही जरूर करून बघा. आता ही तुम्हाला मी दाखवते रगडापुरी करून. आता रगडापुरीमध्ये बटाटा घालत नाहीत, रगडाच घालतात, पण मी रगडापुरीमध्ये बटाटा आणि रगडा दोन्ही घालते. तुम्हाला जर आवडत नसेल बटाटा तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, फक्त रगडा घालून तुम्ही रगडापुरी करू शकता. मी याच्यामध्ये बटाटा घालते कारण मला बटाटा घातलेला रगडापुरी आवडतो. तर सर्व मी असा रगडा आणि बटाटा घालून घेतला आहे. ह्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही ग्रीन चटणी घालू शकता. नंतर गोड चटणी घालायची आहे त्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला जर लसणाची चटणी आवडत असेल तरच घाला. वरून कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे आणि वरून त्याच्यावरून परत चाट मसाला, काळं मीठ आणि साधं मीठ थोडंसं स्प्रिंकल करायचं आहे. वरून शेव घालायची आहे. शेव याच्यामध्ये थोडीशी जास्त असते शेवपुरी आणि रगडापुरीमध्ये, तर थोडीशी शेव जास्त घालायची आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे आणि आपली ही रगडापुरी तयार झाली आहे. आता आपण पाणीपुरीचं पाणी बघूया. पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. दोन तास झालेले आहेत करून.
आता एक पाणीपुरीची नकाने फोडून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे रगडा भरायचा आहे.
पुरी घेऊन
कधीही रगडा हा खूप स्मॅश करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा म्हणजे चवीला छान लागते पाणीपुरी. आता यामध्ये जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये फक्त गोड चटणी घाला आणि चिमूटभर अगदी किंचित काळं मीठ घाला आणि अशी जी गोडपुरी आहे ती लहान मुलांना खूप आवडते. अगदी मोठी माणसं देखील आवडीने खातात. जी लोकं तिखट खात नाहीत ती लोकं अशी गोडपुरी करून खाऊ शकता. अशी काळा मीठ टाकलेली गोडपुरी खूप छान लागते. नॉर्मल पुरीसाठी तुम्ही गोड चटणी टाकून त्याच्यामध्ये आपलं पाणीपुरीचं पाणी घालून खाऊ शकता किंवा नुसतं ग्रीन पाणी घालून तुम्ही रगड्यामध्ये पाणीपुरी खाऊ शकता. काही लोकांना कांदा आवडतो खायला.
आता आपण सुकी भेळ बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण मसाला तयार करूया. मी चार पाच सहा पानं पुदिन्याची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे दांड्यासकट, अगदी दोन काड्या म्हटल्या तरी चालतील. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तोडून टाकते. तर ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ, दोन चमचे आपण ही फुटाण्याची डाळ घालायची आहे आणि ही सुकी ग्राइंड करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. ही बघा अशी ग्राइंड करून घेतलेली आहे सुकी मी. ही चटणी आपण सुक्या भेळसाठी केलेली आहे. सुकी भेळ करण्यासाठी मी इथे एक कप मुरमुरे घेतले. कुरमुरे बोला, मुरमुरे बोला, काही जेव्हा कुरमुरे घ्याल तेव्हा ते जरासे चाळून घ्या. वरचे वरचे चांगले असतात, पण खालचे जर कुरमुरे असतील तर त्याच्यामध्ये खूप कचरा असतो, तर चाळून पाखडून वगैरे घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे शेंगदाणे घालायचे, मिक्स फरसाण घालायचं आहे, थोडंसं कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जो मसाला केलेला आहे हा वाटून हा घालायचा आहे, काळं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, जास्त घालायचं नाही कारण आपला मसालासुद्धा आहे. लिंबू पिळायचा आहे वरून आणि मस्तपैकी मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे कैरी असेल ना तर तुम्ही कैरीसुद्धा घालू शकता. वरून कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायची आहे चांगली आणि ती आता प्लेटमध्ये सर्व करायची आहे. किंवा तुम्ही चणेवाले जशी पुडी बांधून देतात तशी पुडी बांधून पण मुला मुलं असतील घरामध्ये तर देऊ शकता. कडक हा वरून थोडासा चाट मसाला घालायचा आहे. ही बारीकशी आपली सुकी भेळ तयार झाली. तर मी तुम्हाला ओली भेळ दाखवते. एक कप घेते, ह्याच्यामध्ये मी ह्या ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत त्या दोन पुऱ्या मी फोडून टाकते.
ओल्या भेळमध्ये चणे किंवा शेंगदाणे घालत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
शेंगदाणे हे मिक्स फरसाण घालायचं आहे. थोडासा उकडलेला बटाटा, जास्त नाही घालायचा, अगदी चार पाच तुकडे. त्याच्यामध्ये थोडासा कांदा, ओल्या भेळमध्ये कांदा घालत नाही पण कांदा घालून बघा मस्त लागते भेळ. थोडासा कांदा, जास्त नाही घालायचा. थोडासा टोमॅटो, गोड चटणी आवडीप्रमाणे घालायची आहे. तिखट चटणी, गोड आंबट तिखट. आपली ग्रीन चटणीसुद्धा थोडीशी आंबटच आहे म्हणून ती कमीच घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, चवीला काळं मीठ, चाट मसाला तेचप्रमाणे. आता बघा हे टाकूनही आपली ओली भेळ होत नाही, ती कडकच राहते. पण जर ह्या भेळमध्ये पाणीपुरीचं पाणी टाकायचं, आपली भेळ तयार झाली. त्याच्यावर मला भेळ खूप ड्राय वाटली तर तुम्ही
त्याच्यामध्ये पाणीपुरीचं पाणी परत ॲड करू शकता.
म्हणजे ती जरा चांगली भिजली ना टेस्टला खूप छान लागते. आता ह्याच्यावर ना बारीक शेव, खंबीर.
आता मी तुम्हाला मेयोनीजची शेवपुरी कशी करायची ती दाखवणार आहे. मेयोनीजची शेवपुरी तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही, ती तुम्हाला घरीच करावी लागेल. कारण मी माझ्या पाणीपुरीच्या गाडीवर ही मेयोनीजची शेवपुरी विकत होते आणि खूपच छान लागते. अशा पाणीपुरीच्या पुऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडा बटाटा घालून आपण रगडा थोडासा त्यामध्ये भरायचा आहे. सर्व पुऱ्यामध्ये मी बटाटा आणि रगडा घालून घेतला आहे. मग त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे गोड चटणी, ग्रीन चटणी घालायची आणि नंतर मेयोनीज घालायचं आहे. इथे मी डॉक्टर ओटकरांचं व्हेज मेयोनीज घेतलेलं आहे. हे थोडं खारट आणि आंबट असतं, त्यामुळे थोडं आवडीप्रमाणे घालायचं आहे. यावर मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मिक्स करून घातली आहे. ह्याच्यावर थोडीशी स्प्रिंकल करायचं आहे चाट मसाला आणि काळं मीठ. जास्त मीठ घालायचं नाही, कारण मेयोनीज हे थोडंसं खारट आणि आंबट असतं. आवडीप्रमाणे वरती थोडीशी शेव घालायची आहे, जास्त शेव घालायची नाही. जास्त जर मेयोनीज आवडत असेल तर तुम्ही वरून परत थोडं थोडंसं लावू शकता. ही मेयोनीजची शेवपुरी खूपच अप्रतिम लागते खायला, एकदा जरूर करून बघा.
सुकी पुरी घेतात एक रगड्याची, त्याच्यामध्ये बटाटा भरतात, चाट मसाला घालतात, काळं मीठ घालतात, शेव भरतात भरपूर
आणि मग ही अशी
आणि मग ही
मग ही अशी हातात देतात.
आणि खातात.
सर्वात शेवटी ही रेसिपी, उरलेलं सर्व मिक्स करा आणि खा, मस्त टेस्टी लागते. यामध्ये पुऱ्यांचा चुरा, उरलेला बटाटा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, गोड चटणी, तिखट चटणी आणि रगडा घालून ही अशी रेसिपी केली आहे. पाणीपुरीच्या गाडीवर जेवढ्या रेसिपी मिळतात त्या सर्व रेसिपी मी या दोन भागांमध्ये दिलेल्या आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये सर्व Ingredients पण दिलेले आहेत. तर तुम्ही जरूर एकदा करा आणि लाईक आणि कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.